महाविकास आघाडीची स्थिती अशी होणार आहे जानेवारी नंतर फरवरी महिन्यात, एक दिल के तुकडे हुए हजार, कोई कहा गिरा और कोई कहा गिरा.
नाही नाही, हे ब- दुपट्टे पाहायला मिळेल.
काँग्रेसचे उद्धव ठाकरे साहेबाकडले, शरद पवार साहेबाकडले जेवढे जेवढे लोक येतील भाजपमध्ये त्यांच्याकरता कमळाचा दुपट्टा तयार आहे.
त्यांच्यावर आरोप आहे सर, आरोप आहे त्यांच्यावरती, भ्रष्टाचाराचे
आणि जे आलेले आहेत त्यांना पण का? जे आले त्यांना पण का?
जे आले त्यांना दुपट्टा टाकलाच आहे.
आरोप आहेत बरेचशा. बावनकुळे साहेब, बरेचशा नेत्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ईडीची चौकशी आहे. आपल्याकडे आल्यानंतर ते कसं काय?
असं आहे की मी वारंवार आपल्याला सांगतो की आमच्याकडे आल्यावर आमच्या विचारधारा जी आहे त्या विचारधारेवर कोणी काम करणार असेल. आणि सर्वात महत्त्वाचं काय, माननीय अजित पवार साहेबांनी काय म्हटलं, अजित पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो. काय म्हटलं अजितदादांनी की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता माननीय पंतप्रधान मोदीजीमध्येच आहे, या देशात दुसरा कोणी व्यक्तीच नाही आहे आणि म्हणून मी मोदीजींना समर्थन करण्याकरता आलो आहे. या आहे की मी वारंवार आपल्याला सांगतो की आमच्याकडे आल्यावर आमच्या विचारधारा जी आहे त्या विचारधारेवर कोणी काम करणार असेल. आणि सर्वात महत्त्वाचं काय, माननीय अजित पवार साहेबांनी काय म्हटलं, अजित पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो. काय म्हटलं अजितदादांनी की जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता माननीय पंतप्रधान मोदीजीमध्येच आहे, या देशात दुसरा कोणी व्यक्तीच नाही आहे आणि म्हणून मी मोदीजींना समर्थन करण्याकरता आलो आहे. याच पद- नितीनजींनी, तुम्ही नितीनजीचा बेअर्थ काढला, नितीनजींनी सांगितलं की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापल्या भूमिका मांडायचा आणि आपापला पक्ष निवडायचा अधिकार आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीत जे जे लोक येतील त्यांना कमळाचा दुपट्टा.